ही आहे अळणी चिकन थाळी. हे रेग्युलर ग्राहक आहेत आपल्याकडं, आले की ही थाळी आवर्जून घेतात. उन्हाचा तडाखा बऱ्यापैकी असल्यामुळं आता जरासा उसाचा रस प्यायचा म्हणून इथे थांबलोय आपण रसवंती गृहाला. पाच चिकन मसाला ऑर्डर तयार आहे, पिकअप करायचे.
आणि त्यांनी रिक्वेस्ट केली की जेवण तुम्ही परत करा, आम्ही तासभर थांबायला तयार आहे, पण जेवण तयार करून आम्हाला द्या. काही केलं. आता त्यावेळी त्यांना चिकनच पाहिजे होतं. मग पर्यायी मार्ग म्हणून मी चिकनवाल्याला फोन केला. त्याला येत असेल, त्याच्याकडे अवेलेबल असेल, देत असेल तर आपण करूया म्हणून त्यांच्यासमोरच फोन केला होता.
सकाळी सकाळी आज जाग आली आहे या बकऱ्यांच्या आवाजानं. आजकाल कळप भरपूर आलेत गावामध्ये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अकरा वाजून दहा मिनटं झालेत. मी आलो होतो हॉटेलमध्ये. लाईट आहे काय बघायला. लाईट नाही आहे, होती लाईट आत्ताच गेले, पंधरा मिनटं झाले. परत फोन करतोय मी, लाईट येणार आहे की नाही ते विचारण्यासाठी, पण ते फोन रिसीव्ह नाही करत आहेत. माहिती नाही लाईट कधी येणार आहे. पण आता मला जायचं आहे मार्केटला. मार्केट म्हणजे मी जास्त आणणार नाही, फक्त लिंबू वगैरे. आज आठवडी बाजार आहे मुरगुडचा. भाजीपाला, कोथिंबीर वगैरे असं काय लिंबू वगैरे हे सगळं मार्केट आणायचं आहे. ते आणल्यानंतर ते घरातल्या फ्रीजमध्ये टाकता येईल. इकडं लाईटीचं काय आज ताला मला बघणार आणि त्याच्यानंतरच आपण चालू करणार आहोत. कारण आता दिवसाची लाईट जरी असती तरी हा जो पंप आहे आपला हा वाला, तो किंवा चार्जिंगचे बल्ब, हे चार्जिंग करून घेणं महत्त्वाचं आहे. दिवसभर मी आज ते लाईट ऑन करून ते चार्जिंग करून घेणार होतो, पण आता परत लाईट गेले. लाईट किती वाजता येते माहिती नाही, पंधरा वीस मिनटं झालं लाईट जाऊन. लाईट आल्यानंतरच ही सर्व कामं होऊ शकतात. आता मी चाललो आहे घरी, बघू त्याच्यानंतर काय असेल ते अपडेट तुम्हाला मिळणार.
मुरगुडचा बाजार जो होता आठवडी, तो करून येताना मध्यंतरी आपल्याला हे रसवंती गृह दिसला. वाईफ आणि मी दोघे पण गेलो होतो बाजारासाठी. तर उन्हाचा तडाखा एवढा आहे की इथे थोडासा आपण उसाचा रस प्यावा म्हणून थांबलो होतो.
तिथून तुम्ही करणार ना म्हणून.
तर बाजार मी आत्ताच घेऊन आलेलो आहे, हॉटेलमध्ये आलो. आता हे आपले जे चार्जिंगचे बल्ब आहेत आणि हा जो पंप आहे तो मी चार्जिंग करून ठेवतो. लाईट आहे तोपर्यंत हे चार्जिंग फुल होऊ देत, त्याच्यानंतर मग बाकी सगळं आवरून घेणार आहे. आणि मसाला वगैरे करणार नाही आहे मी आता. मसाला करणार आहे पाच साडेपाच वाजताच, ज्यावेळी लाईट मोटर पंपाची जाऊन परत येते. जर लाईट कालच्यासारखीच गेली तर मात्र आज हॉटेल चालू ठेवणार नाही, मी बंद ठेवून जाणार आहे. तरीसुद्धा बघू काय डिसिजन घेता येईल.
वाटलं चालू ठेवायचं कालच्यासारखं तर ठेवू शकतो, फक्त चार्जिंग झालं पाहिजे पूर्ण, नाही काल रात्री जसं गोंधळ उडाला तसं होऊ शकतं. सहा वाजून पस्तीस मिनटं झालेत. आपला मसाला वगैरे झालेला आहे, तांबडा रस्सा झाला आणि रस्सा झाला आहे, फक्त पांढरा रस्सा राहिला, याला फोडणी मारायची राहिले. व्हिडिओ करायला वेळ नाही मिळाला कारण मी वाट बघत बसलो होतो. सव्वा पाच पावणे पाचला लाईट गेली होती. साडेपाच वाजेपर्यंत मी वाट बघितली लाईट येणार आहे जाणार आहे काय होतं ते. लाईट आली परत, त्याच्यानंतर दोन वेळा येऊन जाऊन लाईट गेली. आता लाईट आहे माझ्याकडं कंटिन्यू, फोन केला होता पण आहेच लाईट बोलत होते, पण नंतर जर मोटर वगैरे चालू केला तर सांगू शकत नाही. तळ्यात मळ्यात त्यांचं पण आहे. आणि शेवटी आपल्याला हॉटेल चालू करायचंच आहे कोणत्याही परिस्थितीत. का लाईट नसताना हॉटेल चालू केलं होतं, आज लाईट आहे तर हॉटेल का चालू करायचं नाही. जेवण थोडंसंच करतोय, लिमिटेड करतोय, कारण लाईटीचा भरोसा नाही आहे. पण जे होईल तेवढं होईल. पंधरा वीस तीस भर ताटं, तीस पंचवीस ते तीस ताटं होतील एवढं जेवण बनवेन मी आज. बाकी बघू कसं काय ग्राहक होतं आहे ते तुम्हाला अपडेट मिळतीलच. आता तयारी चालू आहे आतमध्ये जेवणाची. टेबल वगैरे क्लीन झालेले आहेत, सेटअप लावायला चालू करतील आता. बाहेर वातावरण आहे बऱ्यापैकी आज. सात वाजून सदतीस मिनटं झालेत. सेटअप वगैरे लावायला चालू आहे अजून पण. ग्लास वगैरे लावलेत, पाणी थंड करायला ठेवलं, अजून सॉल्टच्या बरण्या वगैरे ठेवायच्या आहेत. बाकी सेटअप झालेला आहे पूर्ण. जेवण पण आपलं तयार झालं आहे.
आणि हे आपले आजचे पहिले गेस्ट. ही आपली पहिली ऑर्डर आहे, एक मटन फ्राय, दोन चिकन मसाला. ऑर्डर तयार झाले. त्यानंतर आपल्याला पाच चिकन मसाल्याची ऑर्डर आहे. हे आपल्याला एक पार्सल आहे मटन फ्राय. आपल्याकडे ग्राहक वाढत आहेत, जेवण कमी बनवलं होतं.
तर मित्रांनो नऊ वाजून तेरा मिनटं झालीत. आपल्याकडं जेवण शिल्लक म्हणजे जे रस्सा आहे ते बघा, हा पांढरा रस्सा एवढाच राहिलेला आहे आणि पूर्ण संपला आहे. आणि हा तांबडा रस्सा अर्ध्यापेक्षा पण कमी आहे.
तर ही नेक्स्ट ऑर्डर आली आपल्याला अळणी चिकन एक ताट आहे. रेग्युलर ग्राहक आहेत. जेवण कमी आहे, ग्राहक वाढत आहेत. चिकनवाल्याला फोन केला होता, चिकन दोन किलो मागवले. ते आल्यानंतर परत आपल्याला जेवण करायचं आहे, कारण आपल्याकडे दोन ग्रुप वेटिंगला थांबलेत. कारण आपण तांबडा पांढरा रस्सा परत आणि बनवला आहे. आणखीन आता ही आपण अळणी रस्सा नाही आहे, त्यांना चालेल ग्राहकांना. तर ही पुढच्या ऑर्डर काढायला चालू आहेत. याचा स्पेशल मटन थाळी आणि एक एमटी ताट आहे.
त्याच्यानंतर हा आपला मटण मसाला. अकरा वाजलेत, आपल्याकडचं चिकन संपलं आहे, त्याच्यामुळे आता मटणाच्या ऑर्डरी फक्त काढायला चालू आहेत. मटण पण ही शेवटच्या दोन थाळ्या होत्या आणि या ताटाच्या रक्ती वाटे. आज पूर्ण जेवण संपलं नॉनव्हेजचं.
मित्रांनो, रात्रीचे एक वाजून चोवीस मिनटं झालेत. एक मे तारीख आज. क्लोजिंग झालेली आहे, किचनची झालेली आहे, बाहेरची पण क्लोजिंग झालेली आहे. बराचसा उशीर झाला कारण ग्राहक आपलं जो शेवटचा टेबल गेला ते साडे अकरा पावणे बारा वाजता गेलेत. मी मगाशी दाखवल्याप्रमाणे नऊ सव्वा नऊच्या दरम्यान का साडेनऊच्या दरम्यान आपला जेवण संपत आलं होतं, थोडंसंच बाकी होतं, एक दोन ते तीन थाळ्या जातील एवढं जेवण शिल्लक होतं. पण त्याच्यानंतर ग्राहक वाढत गेले आणि आपल्याकडं रेग्युलर जे ग्रुप असतात येतात कायम जेवायला, त्यांच्यापैकी काही ग्रुप आले होते आणि त्यांनी रिक्वेस्ट केली की जेवण तुम्ही परत करा, आम्ही तासभर थांबायला तयार आहे, पण जेवण तयार करून आम्हाला द्या. काही केलं. आता त्यावेळी त्यांना चिकनच पाहिजे होतं. मग पर्यायी मार्ग म्हणून मी चिकनवाल्याला फोन केला, त्याला येत असेल, त्याच्याकडे अवेलेबल असेल, देत असेल तर आपण करूया म्हणून त्यांच्यासमोरच फोन केला होता. फोन केला, त्याच्यानंतर चिकन आलं आपल्याकडं, परत एक दोन किलो मागवलं होतं, ते प उकडून घेतलं. त्याच्यानंतर स्टॉक काढून त्याचा रस्सा मारलं, तांबडा आणि पांढरा फक्त मारला, अळणी रस्सा संपला होता, त्यांना अळणी रस्सा नको पण होता. तांबडा पांढरा दोन रस्सा झालं तरी बस झालं होतं. बाकी माझ्याकडे मटण शिल्लक होतं, ते पण संपलं शेवटपर्यंत. मटणाच्या पण आज ऑर्डर केल्या बऱ्यापैकी आणि चिकन मी परत दोन किलो घेऊन आलो, ते पण संपलं. आपल्याकडं त्यांना जेवढ्या ऑर्डरी होत्या त्या ज्या ग्रुप होता त्यांच्या एक किलोमध्ये ते भागत होते, पण एक किलो मी एक्स्ट्रा आणलं होतं की कारण वातावरणच असं झालं होतं की बरेच ग्राहक येत होते जात होते, त्याच्यामुळे म्हटलं की थोडंसं एक्स्ट्रा चिकन आणावं. मग परत आणि रस्सा वगैरे बनवलं गडबडीनं आणि नंतरच्या थाळ्या जेवढ्या काढता आल्या तेवढ्या काढल्या. जे आता नवीनच्या रस्सा वगैरे बनवलं होतं ते सर्व जेवण संपलं आहे माझ्याकडचं. स्टाफसाठी आज नॉनव्हेजचं जेवण नव्हतं, रस्सा वगैरे पूर्ण संपल्या कारणानं परत आम्ही डाळ बनवून, डाळ होतीच, शाकाहारी ताटात जास्त गेली नव्हती, त्यामुळे आपण बनवलेली डाळ होती बऱ्यापैकी, तर डाळ वगैरे ह्यातूनच स्टाफ आज जेवण उठला. बाकी <clears throat> आज बिझनेस झाला बऱ्यापैकी, बरंचसं ग्राहक आलं आज आणि लाईट होती, लाईटीनं आज साथ दिली, त्याच्यामुळं काल पण असा बिझनेस होऊ शकला असता जर लाईट असते अवेलेबल तर. काल पण लाईट नसल्याकारणानं बरेचसे ग्रुप परत रिटर्न गेले. फोन केला त्यांनी लाईट आहे काय विचारलं, लाईट नाही म्हटल्यानंतर ते पण आले नाहीत. असे बऱ्याच गोष्टी काल झाल्या. लाईट असल्यानंतर आपण असं जेवण वगैरे वाढवायचं झालं, चिकन मागून परत जेवण बनवून देऊ शकतो ग्राहकांना, कारण बऱ्याच लोकांना माहिती आहे की इथे जेवण संपलं तरी पण जर त्यांच्याकडे वेळ असेल तर ते मागवतात चिकन आणि जेवण करून परत तुम्हाला देतात, म्हणजे ग्राहकांना देतात. ही बरीचशी लोकांना आयडिया आल्या कारणानं बरीच लोकं ज्यावेळी वरच्या धाब्याला किंवा बाकीकडे कुठे जेवण मिळत नसेल तर इथे येतात आणि जेवण परत बनवण्यासाठी रिक्वेस्ट करत असतात. आजचा पण तो एक दिवस होता, परत आपण जेवण बनवलं, तांबडा पांढरा रस्सा बनवला होता, बाकी काय बनवलं नव्हतं. ह्या दोनच गोष्टी मेन होत्या. मग बघ बरेचसे तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की नंतरची जेवढी ताटं गेली ती विदाऊट अळणी रश्श्याची गेली होती. त्या संदर्भात त्यांची काही तक्रार नव्हती, कारण आम्ही करून देतो हेच त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. तक्रार कोणाची नाही, जेवण वगैरे सर्वांना आवडलं. बाकी बरेचसे बाहेरचे पण आज ग्राहक होतेच. बिझनेस ठीकठाक झाला आज, बऱ्यापैकी झाला, छान झाला. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.